तर शुभ प्रभात सगळ्यांचं स्वागत करतोय आजच्या आपल्या व्लॉगमध्ये. आज आहे साई भंडारा. तर आम्ही आज रात्रीपासून म्हणजे काल रात्रीपासून सगळे जागे आहोत. साईराम सगळे काम करतोय, सेवा करतोय आणि आता बाबांची काकड आरती सुरू झालेली आहे. त्यानंतर अभिषेक सुरू होणार आहे आणि त्यानंतर पुढे दुपारती वगैरे बरेचसे कार्यक्रम आहे. त्यानंतर साई भंडारा आहे बारा वाजता. तर तुम्ही सर्वांनी हा ब्लॉग नक्की आवर्जून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कालचा ब्लॉग कसा आवडला तुम्ही आता तुम्ही मला सांगा कसा वाटला ते तुम्हाला. त्यानंतर हा साई भंडाराचा ब्लॉग संध्याकाळी मी पोस्ट करणार आहे, तो देखील तुम्ही बघा आणि तुम्हाला कसा आवडला काय वाटलं त्याबद्दल नक्की सांगा. आणि आता दिवसभरचा आज कार्यक्रम आहे तो सगळा तुम्हाला बघायला नक्की मिळणार आहे, तुम्हाला खूप आवडेल. आणि बघूया आपण आजचा हा साई भंडारा, आजचा हा सोहळा, सगळ्यांचा उत्साह.
हे ना मोरवाला हे उद्या एक गणेश मला उभा राहणार.
इकडे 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 बघून दाखव ना कसं इथे लाईट आहे ना, इथे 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 फिरून दाखव.
हे हे सकाळी असे मोर असतील, संध्याकाळी आठच्या आत तरी आठच्या आत हे लाईटवर हे सगळे पाचशे बिचारे गायब.
तर रात्रभर आमची मजा मस्ती सुरू होतीच, पण त्याचबरोबर पहाट झाली आणि साई भंडाऱ्याचा दिवस उगवला तेव्हा देखील सर्व साई भक्तांची मनापासून ही साई सेवा अखंड सुरूच होती. कोण झाडू मारत होतं तर कोण लादी पुसत होतं. प्रत्येकाची मनापासून सेवा ही चालूच होती, पण कोणीच झोपायचं नाव देखील घेत नव्हतं. इथे आम्हीच जागी नव्हतो तर साई भजन मंडळाजवळ देखील शेकडोनी मुलं काम करत होती, मनापासून सेवा करत होते. संपूर्ण कंपाऊंडमध्ये आणि कंपाऊंडच्या बाहेर देखील टोटल आठ डेपोज आहेत जिथे महाप्रसाद बनवला जातो आणि प्रत्येक डेपोमध्ये नाही म्हटलं तरी एक पन्नास ते शंभर एवढे साई सेवक काम करत असतात.
चप्पल गटर में चलो आपका किसका चप्पल डाला उसमें? लावले कोणी टेबल लावले.
अरे बाबा लावायला घेतलं आता भरपूर झाली मोर आतमध्ये
काकड आरती झाली आणि वातावरण अतिशय प्रसन्न झालं. आणि मी बघतोय तर माझे सगळे सोबती गायब कुठे झाले? तुम्हाला बघायचं माझे सोबती गायब कुठे झाले? चला दाखवतो.
प्लेटी पण आहेत. ए प्लेट
तर आपण बघतोय आता सकाळ सकाळ हा जो रात्रभर कामं केली त्याच्यानंतर आता हा पहाटेचा नाश्ता मिळालेला आहे सर्व साईरामांना. इडली आणि मेदूवडा हा. आणि हा जो डेपो आहे हा धनादादाचा डेपो आहे आणि इथे खूप मजा मस्ती चालू असते. वेगवेगळ्या व्हरायटी इथे जेवणामध्ये बनत असतात, प्रसादामध्ये बनत असतात. रात्रीपासून आमची महाप्रसादाची तयारी सुरूच होती आणि ती सुरूच आहे. तुम्ही बघताय सगळं. आणि ही सर्व फलटण इथे.
श्री साईभजन सांस्कृतिक मंडळाची सुरुवात आणि पालखी सोहळ्याची सुरुवात ज्यांनी केली त्यांचं नाव आहे माननीय श्री भाई सुर्वे. माननीय भाई सुर्वे यांनी या पालखी सोहळ्याची सुरुवात केली आणि ते या मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली गेली सव्वीस वर्षे हा भंडारा सुरू आहे आणि याच्या पुढेही त्यांची ही सेवा अखंड सुरू राहणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक साई सेवक हा त्यांनी जोडून ठेवलेला आहे.
हे माय ऐक, इथे पण इथे लावून घे.
कुठला?
इथे इथे पण परत हे करू नको.
तुझ्या होत या लवकर. कितीला काय? बघायचं कपडे कुठे? बघायचं कपडा गाडीमध्ये कपडे कुठे? आधी बघा. बाबा कपडे घालायला नाही. लागलं नाटाला नाटायला लागलं.
हे ठेव तिकडे बाळा.
अकरा वाजता धुपारतीला सुरुवात झाली आणि त्यानंतर आता बारा वाजता महाप्रसादाला सुरुवात होईल. भांडूपच नाही तर भांडूपच्या बाहेरून देखील म्हणजे मुंबईच्या कानाकोपऱ्यातून साई भक्त इथे बाबांच्या भेटीला येतात, महाप्रसाद घेण्यासाठी येतात. आणि हे सर्व साई सेवक मनापासून सेवा करताना आपण बघतोय. श्री साईभजन सांस्कृतिक मंडळाचा यंदाचं हे भंडाऱ्याचं सव्वीसावं वर्ष होते. तेवीस डिसेंबरला दरवर्षी ही पालखी भांडूपमधून शिर्डीसाठी निघते आणि एक जानेवारीला पुन्हा हिचे प्रस्थान होते. आपण बघतोय आता बाबांना नैवेद्य दिला जाईल आणि त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होईल. तर नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. आज आहे साई भंडारा आणि हे आहेत कॅप्टन ऑफ the ship. आपला जो डेपो आहे तो धनंजय दादा यांचा डेपो आहे आणि सर्व इकडचा जो महाप्रसाद आहे तो त्यांच्या देखरेखीखाली बनतोय. तर आता बघूया आपण पुढे काय मजा आहे. चला, ओम साईराम, ओम साईराम, येऊ दे येऊ दे येऊ दे. ओम साईराम, साईराम साईराम येऊ. हा इथे इथे काय साईराम, इथे आपल्या स- सर्व साई भक्त आहेत, सेवा करतायत, आपण बघू शकतो. तर ही आहे रविकुंज चाळ आणि इथे सर्व महाप्रसादासाठी बसलेले आहेत, महाप्रसाद सगळे घेत आहेत.
हा साईराम. हो भाऊ दिसतोय. सर्व साई भक्तांची सेवा ही सुरूच आहे. इथे देणगी दिली जाते. आणि आपण आता बघूयात की ही दर्शनाची रांग आहे ती कुठपर्यंत येते. दुपारच्या वेळेला फार कमी गर्दी असते, पण एकदा संध्याकाळ सुरू झाली की त्यानंतर हजारो आणि लाखोच्या संख्येने आपल्याला साई भक्त दिसतात.
ही आहे श्री साईभजन सांस्कृतिक मंडळाची द्वारकामाई. चला तर मग आता वेळ झाली पुन्हा डेपोमध्ये जाण्याची.
काय बोलतोय त्याच्याशी?
मेवण्या मेवण्या करू नको.
मी काय बोललो याच्याबद्दल?
तो बाजूला ऐकतोय तो.
अरे वेड लागलाय का?
आपला विषय बोलला तो बोलला.
कोण? हा काय बोलेल तुला?
एक्सप्रेशन एक्सप्रेशन ते का काम करतोय, खूप रात्रभर जागरण केले. संध्याचा संध्या तू पण रात्रभर जागरण केले असं दाखव. नऊ तास तरी दाखव चेहऱ्यावर.
त्याच्यात भातात तोंड घाल.
थांब, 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 इथे घेऊ, इथे बादली घे. बादली तू सोड ना, तू सोड ना, सोड ना.
झालं का बघा एक्सप्रेशन एकमेकाला बोला. हा आपण भात केला बरोबर झालं.
अरे रात्रीपासून हेच चालू आहे, तू आता आलायस.
आता सांजारती झाल्यानंतर मी पुन्हा मंदिरात आलो बघायला, तर किती गर्दी आहे आणि बघतोय तर ही हजारोंची गर्दी. तुम्ही बघताय किती भाविक इथे, किती साई भक्त बाबांच्या भेटीसाठी दर्शनासाठी आलेले आहेत. चला आता आपण डेकोरेशन बघूया. तर आता आपण हा सगळा काही आजचा सोहळा आहे तो पाहिला, त्याचबरोबर आता रात्रीचं आपण हे वातावरण कसं आहे ते बघूया, ते मी तुम्हाला दाखवतो.
आईसारखी प्रेमाची नाळ ज्यांनी जोडली ते म्हणजे शिर्डीचे साई. हा ब्लॉग होता हा साई भंडाऱ्याबद्दल होता आणि आजचा हा भंडारा आणि आतापर्यंतची सर्व मेहनत होती पालखीपासून आतापर्यंतची सर्व अ, साई भजनच्या सर्व सभासदांची होती, साई मंदिरातल्या सर्व सभासदांची होती, सर्व साई भक्तांची होती. त्याच्यामुळे हा सर्व सोहळा संपन्न होऊ शकला. आणि जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, कमेंट करून सांगा, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर बोलूया ओम साईराम.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.